बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
विद्यार्थ्यांनी हार जीत पर्वा न करता खिलाडू वृत्तीने खेळून आपले नैपुण्य दाखविण्याचे आवाहन ज्ञानदीप संस्था वायंगणीचे अध्यक्ष हनुमंत प्रभू यांनी ज्ञानदीप हायस्कूल वायंगणी येथे केले. ज्ञानदीप हायस्कूल वायंगणीच्या क्रीडा महोत्सवाला संस्था अध्यक्ष हनुमंत प्रभू यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून व श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक Takle sir, Shrimati Bavkar, Jadhav sir, Vasave sir, Ade sir, Kunkavlekar madam, Shinde madam, कर्मचारी वर्ग, मुले व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. यावेळी संस्थाध्यक्ष श्री प्रभू यांनी मुलांना तीन दिवस चालणाऱ्या क्रीडा स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या होणाऱ्या क्रीडा स्पर्धेत एकूण बेचाळीस बक्षिसे देण्यात येणार आहेत. ती बक्षिसे आपल्यामार्फत दिली जातील असे जाहीर केले. क्रीडा स्पर्धेची सुरुवात मशाल व ध्वज फिरवून संचलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाधव सर यांनी केले तर आभार श्रीमती बावकर यांनी मानले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.